-तरठासाठी नाकाबंदी. गटारी सेलिब्रेशनच्या निमित्ताने मद्य प्राशन करून बेदरकार वाहन चालवणारे ठाणे पोलिसांच्या रडारवर असणार आहेत. यंदा गटारी अमावस्या शनिवार रविवार अशी सुट्टीच्या मुहूर्तावर आल्याने तळीरामांवर करडी नजर ठेवण्यासाठी ठाणे शहर व परिसरात शनिवारी सायंकाळपासूनच पोलिसांकडून ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात येणार आहे. पुणे, वरळीनंतर विरार अशा एकामागोमाग एक हिट अँड रनच्या दुर्घटनेत सामान्य माणसाचे हकनाक बळी गेल्याच्या घटना घडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे पोलिसांनी विशेष सतर्कता बाळगली असून नशेबाजांना आवर घालण्यासाठी ठाण्यात विविध ठिकाणी बॅरिकेड्स करून नाकाबंदी करण्यात येणार आहे. यावेळी कारचालक, दुचाकीस्वारांची कसून तपासणी केली जाणार आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील प्रत्येक पोलीस ठाण्यामागे वाहतूक पोलिसांची दोन पथके अशी एकूण 35 पथके तैनात करण्यात आली आहे. ठाणे वाहतूक पोलिसांची 550 कर्मचाऱ्यांची एक टीम तयार करण्यात आली आहे. शहरातील अनेक हॉटेल्स व परमिट बारमध्ये मद्यपी व खवय्यांची गर्दी वाढू लागल्याने दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्यांवर ठाणे पोलीस तसेच वाहतूक पोलिसांची करडी नजर राहणार आहे.